मालकीन पिंकलरचे पैप आणायलेत, गाडीमध्ये टाकायचे, शेतामध्ये न्यायचे. घरी आणले होते ते शेतामध्ये नेऊन टाकायचे, घ्यायचे गाडीत टाकून. आलो शेतामध्ये, ज्वारीचं बाटूक न्यायचं, वाळायला लागलं. गायली आणि बैलाली बैलगाडीमध्ये घेऊन जायचं. पैप शेडमध्ये टाकलेत, आता कापायचं आणि बैलगाडीमध्ये घेऊन जायचं. मालकीने एवढ्या पेंड्या कापल्यात, बाटूक वाळून जायला होतं. गाईले बैलाला घेऊन जायचं. मी पण कापून बैलगाडीमध्ये भरले. अजून कापायचं, साठा भरून न्यायचं, पुन्हा वरी घास टाकायचा. पैप ते खाली घेतले, बैलगाडीमधले पिंकलरचे पैप घेऊन आणले होते. घास तोडायला चालू करायचा, घास तोडून बैलगाडीमध्ये टाकायचा, साठा भरून न्यायचा घासाचा. 10 वाजले तर ऊन पण लागायला लागले. तोडायचं लवकर घासन गाडीमध्ये टाकून जायचं, बैलगाडीमध्ये टाकायचा. मालकीन घास तोडायल्यात. 11 वाजले तर बाटूक आणलं ज्वारीचं, साठा भरून आणलं, त्याच्यावर घास टाकून जायचं. घास टाकायचा गाडीमध्ये, बैलगाडीमध्ये घास टाकून जायचं घरी.